नमस्कार, 9च्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. प्रशासनाला नवी ऊर्जा प्रदान करून देशाचं भवितव्य उज्ज्वल करण्याचं सनदी अधिकाऱ्यांना पंतप्रधानांचं आवाहन. सरपंचाची निवडणूक थेट जनतेतून करण्यासाठी ग्रामपंचायत अधिनियमात सुधारणा करण्याचा राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. व्यसनाधीनता रोखणाऱ्या ग्रामरक्षक दलांच्या स्थापनेकरता 2016च्या अधिनियमात सुधारणा करण्यासाठी मंत्रिमंडळाची मंजुरी. राज्यातल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना मिळणारं मासिक मानधन आता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्यांचं पंढरीत आगमन. आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात वारकऱ्यांची अलोट गर्दी. आणि ज्येष्ठ नाट्यकर्मी प्राध्यापक मधुकर तोरडमल यांच्या पार्थिवावर मुंबईत अंत्यसंस्कार. चित्रपट नाट्यसृष्टीतल्या दिग्गजांनी वाहिली श्रद्धांजली. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. भारतीय प्रशासकीय सेवेतल्या अधिकाऱ्यांनी परिवर्तनाला विरोध करण्याची मानसिकता सोडून द्यावी आणि प्रशासनाला नवी ऊर्जा प्रदान करून देशाचं भवितव्य उज्ज्वल करावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. आज नवी दिल्लीत सहाय्यक सचिवांच्या सत्राचं उद्घाटन करताना ते बोलत होते. परिवर्तनाला विरोध करत राहिल्यानंच भारत आजवर अपेक्षित प्रगती करू शकलेला नाही. ज्या देशांना आपल्यानंतर स्वातंत्र्य मिळालं त्या देशांनी आपल्यापेक्षा कित्येक पटींनी विकास साधला आहे. आपण मात्र अजून त्या उंचीला पोहोचलेलो नाही. ही परिस्थिती बदलायची असेल तर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सकारात्मक परिवर्तन घडवून आणणं अत्यावश्यक आहे, असं पंतप्रधान म्हणाले. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा इथल्या बाहमनू गावात सुरक्षारक्षक आणि दहशतवाद्यांच्या चकमकीत 2 दहशतवादी ठार झाल्याचं वृत्त आहे. या भागात अजूनही काही दहशतवादी लपले असल्याची शक्यता असून त्यांचा शोध घेण्याची मोहीम सुरू आहे. या चकमकीदरम्यान एक नागरिकही जखमी झाला असून श्रीनगरमधल्या रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. दुसऱ्या एका घटनेत अनंतनागमध्ये दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात एक पोलीस आणि एक नागरिक जखमी झाला आहे. अनंतनागमधल्या बसस्थानकावर तैनात असलेल्या पोलिसांवर या दहशतवाद्यांनी हल्ला केल्याचं पोलिसांच्या प्रवक्त्यानं सांगितलं. इथेही दहशतवाद्यांचा शोध घेण्याकरता शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. राज्यात आगामी ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये सरपंचाची निवड थेट जनतेलाच करता यावी यासाठी राज्य मंत्रिमंडळानं आज महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958च्या संबंधित कलमांमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत आज सकाळी मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. सध्या सरपंचाची निवडणूक ग्रामपंचायत सदस्यांमधून करण्यात येत असल्यानं सरपंचाला सदस्यांच्या बहुमताची आवश्यकता असते.
यामुळे सरपंचाच्या कार्यक्षमतेवर आणि पंचायतीच्या कारभारावर परिणाम होतो. या पार्श्वभूमीवर सरपंचांना आणि पंचायतींना सक्षम करण्यासाठी राज्य सरकारनं हा निर्णय घेतला आहे. सरपंचांचे अधिकार वाढवण्याचा निर्णयही सरकारने घेतला आहे. ग्रामपंचायतीचा अर्थसंकल्प तयार करण्याचा अधिकारही सरपंचांना मिळणार आहे. व्यसनाधीनता रोखणाऱ्या ग्रामरक्षक दलांच्या स्थापनेची प्रक्रिया वेगानं व्हावी यासाठी महाराष्ट्र दारूबंदी सुधारणा अधिनियम 2016मध्ये सुधारणा करायलाही आजच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. यामुळे ग्रामरक्षक दल स्थापन करण्यासाठी ग्रामसभेची बैठक तहसीलदार किंवा तहसीलदारांनी नेमलेल्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत घेता येणार आहे. केंद्र शासन पुरस्कृत एकात्मिक बालविकास सेवा योजनेचं बळकटीकरण आणि पुनर्रचना योजना राज्यातल्या उर्वरित 15 जिल्ह्यात राबवण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला आहे. या योजनेअंतर्गत महिला आणि बालकांच्या आरोग्य, शिक्षण आणि पोषणाकडे प्रामुख्यानं लक्ष दिलं जातं. कोकणातल्या जिल्ह्यांसह पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, यवतमाळ, अकोला, भंडारा या जिल्ह्यांमध्ये ही योजना राबवली जाणार आहे. राज्यात वाहन नोंदणी करताना एक रकमी आकारण्यात येणाऱ्या मोटर वाहन करामध्ये वाढ करायला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. राज्य शासनाचे जकात, LBT हे कर रद्द झाल्यामुळे राज्य शासनाचं महसुली उत्पन्न कमी होणार असून ते भरून काढण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात कायमस्वरूपी दुष्काळग्रस्त परिसराला वरदान ठरणाऱ्या कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्पांचं काम पूर्णत्वाला नेण्यासाठी 4959 कोटी रुपयांच्या सुधारित अहवालाला राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. राज्यातल्या अंगणवाडी सेविकांचं आणि मदतनीसांचं मासिक मानधन आता थेट लाभ हस्तांतरण योजनेअंतर्गत सार्वजनिक आर्थिक व्यवस्थापन प्रणालीद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत सांगितलं. या योजनेचं उद्घाटन केल्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. याआधी मानधन मिळवण्याकरता त्यांना 6 विविध टप्प्यातून जावं लागत होतं, त्यामुळे मानधन मिळायला त्यांना 2-3 महिने वाट पाहावी लागत असे. ही प्रणाली विकसित झाल्यानं आता ती परिस्थिती असणार नाही, असं ते म्हणाले. आदिवासी भागातलं कुपोषण रोखण्याकरता 16 जिल्ह्यांमध्ये ग्रामीण बालविकास केंद्र पुन्हा सुरू केली जातील, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. आषाढी एकादशीनिमित्त संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि संत एकनाथ महाराजांच्या पालख्यांसह अनेक लहान मोठ्या पालख्या आज पंढरपुरात दाखल झाल्या आहेत. यानिमित्तानं पंढरपूर नगरीत वारकरी आणि भक्तांची अलोट गर्दी उसळली असून अवघी पंढरी टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तिमय वातावरणात न्हावून निघाली आहे. आज संध्याकाळी संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम या दोन्ही पालख्यांचा मंदिराजवळ उभं रिंगणाचा सोहळा पार पडला. तत्पूर्वी सकाळी वाखरी इथंही या पालख्यांचं गोल रिंगण झालं. आषाढी वारीच्या सोहळ्यासाठी तसंच वारकऱ्यांसाठी आवश्यक सोयी सुविधा प्रशासनाकडून उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. उद्या पहाटे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीची मुख्य शासकीय महापूजा होणार आहे. या महापूजेचं सह्याद्री वाहिनीवरून पहाटे 2:10 थेट प्रसारण दाखवलं जाणार आहे.
विविध योजनांच्या माध्यमातून राज्याला बदलण्याची सुरुवात झाली आहे. हागणदारी मुक्तीमध्ये राज्य देशात अव्वल असून शेतकऱ्यांसह ग्रामीण विकास हे सरकारचं मुख्य उद्दिष्ट आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. स्वच्छता दिंडी 2017चा समारोप आज पंढरपुरात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झाला, तेव्हा ते बोलत होते. गेल्या 12 वर्षांपासून स्वच्छता दिंडीचा उपक्रम अतिशय दिमाखात सुरू आहे. या दिंडीमुळे वारकऱ्यांमध्ये जागृती होते असं सांगून मुख्यमंत्री म्हणाले, या दिंडीची व्याप्ती वाढवण्याची आवश्यकता आहे. जनतेतून थेट सरपंच निवडण्याचा हा निर्णय विकासाला मारक असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी व्यक्त केली आहे. भाजपाचं काम हुकुमशाही पद्धतीनं सुरू असून त्यामुळे लोकशाही प्रशासन व्यवस्था धोक्यात येऊ शकते, असा इशाराही अजित पवार यांनी दिला आहे. या निर्णयाचा सरकारनं फेरविचार करावा अशी त्यांनी मागणी केली आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठीच्या कर्जमाफी योजनेत आणखी दुरुस्त्या केल्या जाणार आहेत असं सांगून सरकार शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे असा आरोप अजित पवार यांनी केला आहे. आज सांगलीमध्ये पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. सांगलीनं भाजपाला 1 खासदार आणि 4 आमदार निवडून देऊनही भाजपानं सांगलीला काहीही दिलं नाही. सांगलीच्या एकालाही मंत्रिपद मिळालेलं नाही, इतकंच काय पण पालकमंत्रीही सांगलीचा नाही असं ते म्हणाले. गोरक्षणाच्या नावावर दहशत निर्माण केली जात असल्याचा आरोपही अजित पवार यांनी केला आहे. जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यातल्या तीर्थपुरी आणि आजूबाजूच्या खेड्यातल्या शेतकऱ्यांनी आज आंदोलन करून बाजारपेठ बंद ठेवली. राज्य सरकारनं घोषित केलेली कर्जमाफी दिशाभूल करणारी असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. शेतकऱ्यांचं शेतीशी निगडीत कर्ज विनाअट माफ करावं, उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव द्यावा यासह अन्य मागण्या आंदोलकांनी केल्या आहेत.
शेतकऱ्यांची शासनाची कर्जमाफी घोषित केली आहे ती 30 जून 2017 पर्यंत कोणतीही अट न घालता त्या तारखेपर्यंत असलेले 100% कर्ज, मग ते कोणाचंही असो, ते 100% माफ झालं पाहिजे. तसेच शेतकऱ्यांच्या स्वामीनाथन आयोगाच्या समितीचे शिफारशी लागू केलेल्या आहेत, मग ते 100% तात्काळ लागू व्हायला पाहिजे. सातवा वेतन आयोग जर शासनाचा ताबडतोब लागू होतो, मग शेतकऱ्याचा सातवा आयोग का लागू होत नाही लवकर?
ऑस्कर अकादमीत सदस्यत्व मिळणं हा एक फार मोठा सन्मान समजला जातो. उज्ज्वल निरगुडकर यांना हा सन्मान नुकताच मिळाला आहे. असा सन्मान प्राप्त झालेले ते पहिलेच भारतीय ठरले आहेत. निरगुडकर सध्या राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयाअंतर्गत असलेल्या राष्ट्रीय वारसा अभियान विभागात तांत्रिक सल्लागार म्हणून काम करत आहेत. त्यांना ऑस्कर अकादमी सदस्यत्व मिळाल्यानं भारतीय प्रतिभेला एक नवा आयाम लाभला आहे. ज्येष्ठ अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक आणि लेखक प्राध्यापक मधुकर तोरडमल यांच्या पार्थिवावर आज मुंबईत जुहू इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. तत्पूर्वी सकाळी माटुंग्याच्या यशवंत नाट्य मंदिरात त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी तोरडमल यांचं अंत्यदर्शन घेतलं. चित्रपटसृष्टीतले अनेक मान्यवरही यावेळी उपस्थित होते. यावेळी कलाकारांनी तोरडमल यांच्याबद्दलच्या आपल्या शोकभावना व्यक्त केल्या.
व्यक्तिमत्व म्हणून काय नव्हते ते असं आता मला वाटतंय की प्रोफेसर होते, ते लेखक होते, म्हणजे इंग्लिशचे प्रोफेसर, लेखक, ॲक्टर, दिग्दर्शक आणि इतर लिखाणसुद्धा खूप केलेलं आहे, ट्रान्सलेशन्स केलेली आहेत. सो अतिशय अष्टपैलू असं व्यक्तिमत्व, परखड विचार आणि परखडपणे बोलणं हे सुद्धा त्यांच्यामध्ये होतं. आणि
माझं रंगमंचावरचं पदार्पण मामांमुळे यशस्वी ठरलं आणि माझ्या करिअरच्या प्रत्येक स्टेजला ते त्याचे साक्षी होते. त्यांच्याशी गप्पा मारणं म्हणजे वेगळं ज्ञान प्राप्त करण्यासारखं होतं, कारण त्यांचं वाचन खूप होतं. इंग्लिश सिनेमांचा त्यांच्यावर जबर प्रभाव होता आणि ते फार व्यवस्थित त्याच्याबद्दल आमच्याशी गप्पा मारत असत. तेव्हा त्यांच्याबरोबर जे जे क्षण मी घालवले त्यातून बरंच काही शिकले.
ते अतिशय स्पष्ट वक्ते होते, खूप चांगलं दिग्दर्शन त्यांच्याकडे होतं, इंग्लिशवर मास्टरी होती त्यांची आणि विनोदाचं अंग प्रचंड होतं त्यांच्याकडे. तरुण तुर्क म्हाताऱ्यासारखं बघितल्यानंतर मला असं वाटतं की त्यांच्यासारखा विनोदवीर या काळात फार क्वचित बघायला मिळेल म्हणजे. तर मला असं वाटतं की फार मोठा नट, दिग्दर्शक, लेखक आपल्यातनं गेलेला आहे आणि रंगभूमीचं फार मोठं नुकसान आहे असं मला वाटतं.
रंगभूमीवरती किंवा कुठेही एक दिव्य अशी रेंज असलेली फार कमी व्यक्तिमत्व असतात. मामा तोरडमल हे त्यातलं अग्रगण्य नाव असं म्हणावं लागेल. ज्याच्या अभिनयातनं म्हणजे अभ्यास करावा असा एक डिसिप्लिन्ड आणि प्रचंड रेंज असलेला माणूस, प्रचंड रेंज असलेला कलाकार, खूप मोठी व्याप्ती असलेला अभ्यासक रंगभूमीचा आणि एक प्रेमळ मार्गदर्शक, अशा माणसांची रंगभूमीला खरोखरच गरज आहे आणि अशी माणसं नसणं हे कलेसाठी योग्य नव्हे.
हवामान आणि पाऊस वृत्त. राज्यात आज काही जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळल्या, तर निम्म्यापेक्षा जास्त जिल्ह्यांकडे मात्र पावसानं आज पाठ फिरवली. औरंगाबाद जिल्ह्यात सोयगाव तालुका आणि लासूर स्थानक इथं खूप दिवसानंतर आज पावसानं हजेरी लावली. पालघर, सिंधुदुर्ग, अकोला, नागपूर जिल्ह्यात ढगाळ वातावरण असून अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. येत्या 2 दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, विदर्भात बऱ्याच ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 32, किमान 25, नागपूर 33, 25, पुणे 30, 22, औरंगाबाद 30, 21, नाशिक 27, 23, कोल्हापूर 28, 23, रत्नागिरी 31, 26, सोलापूर 35, 22 आणि अमरावती कमाल 31 आणि किमान 23 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रशासनाला नवी ऊर्जा प्रदान करून देशाचं भवितव्य उज्ज्वल करण्याचं सनदी अधिकाऱ्यांना पंतप्रधानांचं आवाहन. सरपंचाची निवडणूक थेट जनतेतून करण्यासाठी ग्रामपंचायत अधिनियमात सुधारणा करण्याचा राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. व्यसनाधीनता रोखणाऱ्या ग्रामरक्षक दलांच्या स्थापनेकरता 2016च्या अधिनियमात सुधारणा करण्यासाठी मंत्रिमंडळाची मंजुरी. राज्यातल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना मिळणारं मासिक मानधन आता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्यांचं पंढरीत आगमन, आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात वारकऱ्यांची अलोट गर्दी. आणि ज्येष्ठ नाट्यकर्मी प्राध्यापक मधुकर तोरडमल यांच्या पार्थिवावर मुंबईत अंत्यसंस्कार, चित्रपट नाट्यसृष्टीतल्या दिग्गजांनी वाहिली श्रद्धांजली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.